आलं हे मुक्ते मुक्ता होय आलं पुन्हा गेली माझी मुक्ता आलं माझ्या मुक्ताला कोणी पाहिलं का अवा ज्योतीरावांच्या शाळेत जाणारी माझी मुक्ता हो इथंच खेळत होती माझ्या मुक्ताला कोणी पाहिलं काळजु राहती आहो माझ्या मुक्ताला ओळखता का नाही ता ता माझी मुक्ता शोधतोय मुक्ता हो माझ्या मुक्ताला कोणी पाहिलं का मी शोधतोय मुक्ताला शोधता या लढूची वाचता अरे बाबा नो मला असत असेल तर पहिल्यांदा मुक्ताला शोधा आणि एकदा का मुक्ता सापडली तर तिचा निबंध तुम्हाला सापडल आणि एकदा का निबंध सापडला तर त्या निबंधातला सत्य शोधकी विचार म्हणजेच मी सत्य शोधक लहुजी वस्तार त्याच मुक्ताला मी शोधतो

जी माझ्या जीवाची खालमेळ झाली कुठ तशी मुक्ता म्हणाली तो समितीला म्हटलं काय ग मी तुझा चुलता आणि तुम्हाला वाचतात होईल तस मला मुक्ता म्हणली सार जग तुम्हाला वाचतात म्हणत तर मी तुम्हाला चुलता का म्हणून आताच मी डिक्शनरीत वाचून आले वाचतात म्हणजे जो सु आहे जो विचारशील आहे जो ताकदवान आहे जो, ताकद जो प्रामाणिक आहे याला वाचतात म्हणतात म्हटलं शब्दात पुरी मी मुक्ताला म्हटलं तुला उशीर का झाला तशी मुक्ता मला म्हणाली वाचतात ज्योतिरावांनी पहिली शाळा कधी काढली अठराशे आठ अठ्ठेचाळीस महारामसाठी दुसरी शाळा जी काढली ती अठराशे एक्कावन ला त्या शाळेत तुम्ही मला पाठवलं हो मनस्मृती प्रमाण सगळं चाललेलं होतं वाटतात पण ज्योतिरावांनी आणि आमच्या सावित्री माईन भारतातली पहिली परीक्षा घेतली लोक ही परीक्षा पाहायला आले आणि त्या परीक्षेला मला शंभर पैकी शंभर गुण मिळाले आणि मी त्या परीक्षेत पहिली आले आणि त्यावेळेस मुंबईच्या फाकलन साहेबांनी पुण्याच्या मेजर कँडी साहेबाला सांगितलं की ज्योतिरावांचा विश्राम भाग वाड्यात सावित्री बाग वाड्यात सत्कार ज्योतिराव म्हणाले तुला भाषण करायचंय तुला निबंध आहे तेव्हा तू जित थोडा वेळ काम म्हणून मला उशीर झाला मग तू निबंध काय लिहायचं ठरवलं तस मुक्तावाला म्हणाली आमच्या ता तात्या म्हटले तुला भाषण कस करायचं मी सांगल पण भाषणातला विचार तुझाच पाहिजे हवा तर तू मदत घे पण भाषण तू तुझच कर मग तशी ती म्हणाली मग आत्ताच्या वयाच्या मुली काय भाषण करतील माझा आवडता प्राणी कुठला गाय गायला दोन शिंग असतात गायला चार पाय असतात गाय चारा खाते गाय दूध देते आणि गायीचे गोमूत्र पवित्र असते आणि ते शिंपडलं की सगळं पवित्र होते तसं मी म्हंटल हे मेजर कॅन्डीला योग्य वाटेल का तू तु तु तुझा निबंध गोष्ट लिहिणारे सांग तशी मुक्ता मला म्हणाली बसतात तुम्ही त्या निबंधाचा विषय द्या ना मग मी तिला म्हटलं माणूस आयुष्यभर कशासाठी घडतो तशी मुक्ता म्हणाली सुखासाठी मग आपल्या सगळ्या माणसांच्या आयुष्यात काय येत मुक्ता ये म्हणाली दुःख मग हे दुःख येण्याचं मूळ कारण काय ती म्हणाली आज्ञान तसं मी तिला म्हंटल वय याच विषयावर तुला निबंध लिहायचा कशी मुक्ता म्हणाली होय मी असाच निबंध आणि माझ्या निबंधाचा विषय असेल महार मांगांच दुःखल महारांच काय आणि मांगांच काय दुःख एकच ते म्हणजे आज्ञान जो जो ज्ञान घेईल जो जो अध्या मुक्त होईल तो पुढं गेल्याशिवाय राहणार नाही आणि काही दिवसांनी मुक्ता आणि मी चर्चा करत बसलो मुक्ता तिकडनं निबंध म्हणत आली मुक्ताला मी विचारलं मुक्ता तू काय निबंधात बोलली तेव्हा ती म्हणाली मी जेव्हा निबंध वाचत होते तेव्हा मला उचलून धरलं मुक्ता किती तू हुशारे म्हटलं सावित्रीबाईंनी फटाफटा बुके घेतले आणि मेजर कॅन्डी तर लयच खुश झाला मी म्हंटल तू असो काय म्हटली निबंधात तस तिला मी म्हंटल अगं तू जे निबंधात बोलली ते मेजर कॅन्डीला कळालं का तस ती मला म्हणाली मांगायची पहिली पासून इंग्रजी शाळा केली मी त्या निबंधात म्हटलं इफ ओनली ब्राह्मण राईट टू रीड द देन व्हॉट इज आवर होली बुक व्हॉट इज आवर रिलीजन बुक अरे वेद वाचण्याचा अधिकार जर फक्त ब्राह्मणांनाच असल तर आमचा धर्म ग्रंथ कोणता मी सगळं हे इंग्रजीत बोलले आणि मग मेजर कॅन्डीला इतका आनंद झाला बसता त्यांनी मला खेळणी दिली खाऊ दिला चॉकलेट दिला म्हटलं मुक्ता मुक्ता तू त्यांची खेळणी घेतली मुक्ता मुक्ता तू त्यांचा खाऊ घेतला मुक्ता मुक्ता तू चॉकलेट घेत जाशी मुक्ता म्हणाली वस्तात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुरंदर किल्ला आहे त्या पुरंदर किल्ल्याची देखभाल करणारी साळवे घराण्याची अवलाद आहे कोणाच्या प्रलोभनाला कशी बळी पडेल मी चॉकलेट घेतलं नाही वाचतात वतात मी त्यांची खेळणी नाही घेतली बसतात मी त्यांचा खाऊ घेतला नाही वाचतात मी त्यांना म्हंटल आमच्या महाराम मांगांना वाचायला पुस्तक नाही जगभरातील विद्वानांची पुस्तकं द्या आम्हाला ग्रंथालय द्या असतात असं मी त्यांना म्हटलं मी म्हणत वा मुक्ता वा बघा लोक हो माझी मुक्ता कोणत्याही प्रलोभनाला बळी पडली दिनी वसंत कोणाच चॉकलेट घेतलं नीतिमत्ता काय असते हे शिकायचं असेल लवज शिका कारण मी शेवट पर्यंत लग्न केलं नाही वाघाला राहूजी साळव्याची आवला वाघाला देखील मारू नये असं आम्हाला महाराजांनी सांगितलेलं आम्ही हिंस्र पाण्याची हत्या केली नाही माझ कुलदैवत खंडोबा होत तर मी खंडोबाला कोंबड बकर कापलं नाही माझी विनंती आहे खंडोबाला देवाच्या नावानं कोंबड बकर कापू नका मी आयुष्यभर एकनिष्ठ राहिलो छत्रपती शिवाजी महाराज ते ज्योतिराव फुले यांच्या सखळ्या कार्यात मी प्रामाणिकपणे पुढाकार घेतला शेवटच्या काळात या मुठा नदीला मी एकटा फिरत होतो पण चोरी केली नाही खोट बोललो नाही या विचार केला नाही तुम्हाला सगळ्यांना विनंती माझ भगवीकरण करणं चालू आहे माझं भग्वीकरण आवश्यक आहे पण गौतम बुद्धाच्या राज माझी राजकीय क्रांती पाहिजे मी ज्योतीरावांबरोबर केलेली सामाजिक क्रांती नको तुम्हाला प्रगती करायची असेल तर सत्य शोधक मार्गाने जा ज्योतिरावांच्या मार्गाला द्या तोच तुम्हाला पुढं देईल धब्बात मु... मुक्ती मुक्ता होती ना आत्ता ओ मुक्ताला शोधा हे तुम्हाला सांगतो माझ्या मुक्ताला शोधा जर माझ्या मुक्ताला शोध नाही ना तर मी मी नाही सांगत माझ्या मुक्ताचा निबंध शोधा जस रामायण महाभारत याची पारायण करताना तशी माझ्या मुक्ताची मुक्तायन करा हे माझ्या मुक्ताचा शोधा माझी मुक्ता